अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
भारतीय हापूस आंब्याचे जगातील सर्वोत्कृष्ट आंब्यात अढळ स्थान आहे. त्या पाठोपाठ आता आंब्याच्या पदार्थात मराठमोळ्या आमरसनं जगात पहिला क्रमांक पटकावलाय. आंब्याच्या पदार्थात आमरस सोबतच अस्सल भारतीय मँगो चटणीचीही समाविष्ट असून इतर पदार्थात थायलंड, इंडोनेशिया आणि चीनच्या पदार्थांचा समावेश आहे.
टेस्ट ॲटलास या नामवंत ऑनलाईन फूड गाईडनं केलेल्या अभ्यासात आंब्याची भारतातील लोकप्रियता ठसठशीतपणे समोर आली आहे. टेस्ट ॲटलासनं जागतिक पातळीवर लोकप्रिय असलेल्या आंब्याच्या पदार्थाची चव, गुणवत्ता, पाकक्रिया आणि लोकप्रियता या निकषांवर जगातील 10 पदार्थांची निवड केली. महाराष्ट्रात घरोघरी चवीनं खाल्ल्या जाणाऱ्या आमरसचे साधेपणातील श्रीमंती असं वर्णन टेस्ट ॲटलासनं केलंय. आमरसवर आधारित अनेक पदार्थ भारतात तयार केले जातात असंही म्हटलंय. 5व्या स्थानावर मँगो चटणी असून नावाप्रमाणे चटकदार असलेली चटणी भारताच्या विविध प्रांतात विविध घटक आणि पाकक्रिया वापरून केली जाते. आंब्याचा गोडवा हे जरी या चटणीचं मूळ आधार असलं तरी त्यात विविध चवींचं होणारं मिश्रण या पदार्थाला चविष्टपणाच्या वेगळ्या पातळीवर नेतो असं टेस्ट ॲटलासनं वर्णन केलंय. आंब्याच्या टॉप 10 डिशेस पाहूया. आमरस Maharashtra Bharat, mango sticky rice Thailand, sorbet Philippines, rujak Java Indonesia, mango chutney Bharat, mango pomelo sago हाँगकाँग, मांगुओ बुडिंग चीनमध्ये, रुजाक सिंगूर सुराबाया इंडोनेशिया, बाओबिंग चीनमध्ये, मावांग नाप्पावान थायलंड अशा डिशेसचा नंबर लागतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.